मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 3मधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे सोनाली पाटील. कोल्हापूरची लवंगी मिरची या नावाने लोकप्रिय असलेली सोनाली सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. इंस्टाग्रामवरील तिचे रील्स खूपच चर्चेत असतात. तर काही मोजक्या मालिकांमध्ये झळकलेल्या सोनालीचा गेल्या काही काळात इंडस्ट्रीतील वावर थोडासा कमी झाला होता. आता ती पुन्हा लवकरच मोठ्या दणक्यात छोट्या पडद्यावर कमबॅक करताना दिसणार आहे. तर आपल्या विविधांगी भूमिकेमुळे प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारी सोनाली पाटील लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. गाथा नवनाथाची या मालिकेतून अक्काबाई हे पात्र साकारत सोनाली छोट्या पडद्यावर कमबॅक करत आहे. नुकताच तिच्या या मालिकेतील फर्स्ट लुक समोर आला आहे. तर छोट्या पडद्यावर सध्या गाथा नवनाथाची ही पौराणिक मालिका चांगलीच गाजत आहे. लवकरच ही मालिका 900 भागांचा टप्पा पार करणार आहे. आतापर्यंत नवनाथापैकी 7 नाथांचा अवतार, त्यांचा प्रवास आणि त्यांची लीला हे सगळं प्रेक्षक अनुभवत आहेत. सध्या नवनाथाचा प्रवास व त्यांचे चमत्कार प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. तर मालिकेत एकीकडे नाथांचा नकारात्मक गोष्टीविरुद्ध लढा सुरू आहे, तर दुसरीकडे नागनाथ आणि नरतरीनाथ यांच्यावर होणारे संस्कार पाहायला मिळत आहे. यामध्येच आता मालिकेत अक्काबाईंची एंट्री होणार आहे. तर अक्काबाई ही नाथांविरोधात उभी राहत असून नाथांच्या पुढील कार्यात ती अडथळा निर्माण करणार आहे. अक्काबाईच्या येण्याने नाथांच्या पुढील कार्यात मोठे अडथळे तयार होणार आहेत. अक्काबाई ही अघोरी स्त्री आहे. ती गावकऱ्यांना आपल्या बाजूला करून घेणार आहे आणि नाथांच्या विरुद्ध कट रचणार आहे. त्यामुळे नाथांच्या कार्यात नक्कीच अडथळे तयार होतील. आता नाथ तिला कसे सामोरे जाणार हे प्रेक्षकांना पुढील भागात पाहायला मिळणार आहे. दरम्यान सोनाली पाटीलच्या छोट्या पडद्यावरील कमबॅकमुळे तिचे चाहते नक्कीच आनंदी असतील. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.